नमस्कार. मस्त पावसाळी हवा आहे. एक 4-5 वेळा पाऊस पडून गेला आहे आणि मी आणि चिन्मय आज इकडे रानभाज्या शोधायला, शेवळं शोधायला निघालो आहे. शेवळं हे जंगली सुरणाचा जो कांद असतो त्याची फुलं असतात आणि त्या फुलाची आपण भाजी करतो. त्याचा जो आतमध्ये कांद असतो त्याला भेमरी म्हणतात आणि त्या भेमरीचे सांडगे करतात. शेवळं मिळणं आणि दिसणं हे फार एक इंटरेस्टिंग गोष्ट असते. एक शेवळं दिसलं की खूप शेवळं दिसतात.
एक आहे, दोन, तीन,
एक, हां, हां,
मागे एक चार आहे.
चार, हां,
हे इकडे छोटूस दिसतंय ते हे पाच.
पाच. अशी पाच शेवळं आहेत एकाच ठिकाणी. म्हणजे हे एक किंवा दोन कांद असतील. त्या शेवळाचा जो चीक असतो त्याचे खूप वाईट प्रकारचे डाग पडतात आणि ते डाग बिलकुल जात नाहीत. तो कपडा फाटून जाईल किंवा कपडा जुना होऊन विरून जाईल, पण तो डाग जाणार नाही, एवढा पक्का डाग बसतो. थोडंसं त्याला बाजूने उकरायला लागतं. ते आत्ताच वरती आलं. चिन्मयला घेऊन फिरते कारण तो सगळीकडे छोटासा असल्यामुळे सगळीकडे आतमध्ये घुसू शकतो. हा जो पिवळा भाग आहे हा खाजरा असतो आणि भाजी करताना हा भाग काढून टाकायला लागतो. शेवळं काढायला गेले की सगळी मज्जा मज्जा असते आणि त्याच्यात हा रानमेवा करवंद. असं म्हणतात की शेवळं जिथे असतात तिथे साप असतात आणि म्हणून शेवळं काढायला जाताना एकदम जपून जायचं असं म्हणतात. पण आता शेवळं जर का एवढ्या जंगलात असतील आणि एवढ्या अशा करवंदाच्या जाळीत असतील तर तिथे ते साप असणारच आहेत. तर जंगलात तसंही शेवळं शोधायला जा अगर नका जाऊ, रानमेवा शोधायला जा किंवा कशासाठी सुद्धा जा, जंगलात जाताना हे नेहमी जपूनच जायला पाहिजे. हे झाड धामणीचं झाड आहे. पिवळ्या रंगाची फुलं आहेत ही त्याची आहेत आणि ही बारीक बारीक दिसतात ती त्याची फळं आली आहेत. अजून ती पिकलेली नाही आहेत, पण पिकल्यानंतर ती पूर्ण काळी होतात आणि खूप छान लागतात. पक्ष्यांना आवडतात, माणसांना आवडतात. एक दोन तीनच लाल फळं आहेत इथे, असं लाल आहे.
छान आहे, गोड आहे.
असं कालाखट्टा फ्लेवरसारखं लागतं ते. चिन्मय आता आजच्या दिवसाचा मिळकतीचा ठेवा शोधून बघतोय की किती मिळाली शेवळं. आता अंधार पडत चालला आहे, त्याच्यामुळे आम्ही आता ते शेवळं हंटिंग मोहीम बंद करून टाकली. तर अशी भरपूर शेवळे मिळाली आहेत. एक भाजी नक्की होईल. भाजी कशी करतात ह्याचा व्हिडिओ मी परत पुढच्या वेळेला पोस्ट करेन. तर बाय बाय.